Shirur तालुक्यातील रांजणगाव गणपती परिसरात बारा जुलै रोजी पहाटे थरारक प्रकार घडलाय. सकाळी केवळ वीस मिनिटांच्या आत तिघा अज्ञात इस्मांनी थेट गाडी अडवून धारदार शस्त्र दाखवत तब्बल एक लाख सत्याहत्तर हजार सहाशे किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम जबरीने लुटून नेली आहे. ही घटना हॉटेल गार्गी समोर सकाळी चार वीस ते चार चाळीस दरम्यान घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी अक्षय हनुमंत बोरगे हे स्वतःच्या कारने प्रवास करत असताना तिघा अज्ञात आरोपींनी त्यांची गाडी अडवली. दरवाजा उघडून चाकू सदृश हत्यार दाखवत बोरगे यांच्या ताब्यातील सोनं व रोख रक्कम जबरदस्तीने चोरून पळ काढलाय. पॉज. घटनेची माहिती मिळताच रांजणगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक M S Waghmode, P S I Shivaji Munde, P S I Avinash Thorat आणि डीबी पथक घटनास्थळी दाखल झालं. सीसीटीव्ही फुटेज मिळालं असून आरोपींचा शोध सुरू आहे. घटनास्थळी विविध तपास पथकांची नियुक्ती करण्यात आली असून अधिक तपास पी एस I Shivaji Munde करत आहेत.